आगामी उरण नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उरण शहरात भाजप महायुतीचा प्रचार दिवसेंदिवस अधिक वेगाने सुरू असून प्रभाग क्रमांक 6मध्ये प्रचाराला विशेष गती मिळत आहे. गुरुवारी उरण शहरातील कोट नाक्याजवळ बूथ क्रमांक 6च्या कार्यालयाचे भव्य उद्घाटन भाजप नेत्या नीता महेश बालदी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते रवी भोईर यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्घाटनानंतर प्रभाग क्रमांक 6मधील विविध वसाहतींमध्ये घराघरांमध्ये जाऊन प्रचार मोहीम राबवण्यात आली. नगराध्यक्षपदाच्या भाजप महायुतीच्या उमेदवार शोभा कोळी शाह तसेच प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार स्नेहल कासारे आणि रीना पाटील यांनी स्वतः मतदारांशी संवाद साधत उरणच्या विकासासाठी भाजपची भूमिका आणि आगामी योजनांची माहिती दिली. या प्रचारादरम्यान नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून उरणवासियांचा कल स्पष्टपणे भाजप महायुतीकडे झुकलेला दिसत आहे. मतदारांमध्ये चर्चेचा प्रमुख विषय म्हणजे उरणचे आमदार महेश बालदी यांनी केलेली विविध विकास कामे, उरण शहराचे सुशोभीकरण, रस्ते विकास, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा तसेच विविध लोकसुविधांच्या उभारणीमुळे उरण तालुक्याचा चेहरा मोहरा बदलल्याची भावना नागरिकांमध्ये दिसून येत आहे. बालदी साहेबांनी केलेल्या कामांमुळे उरण खऱ्या अर्थाने विकसित होत आहे, म्हणून आमचा विश्वास यावेळीही भाजप उमेदवारांवर आहे, असे मतदारांकडून व्यक्त केले जात आहे. भाजप महायुतीच्या नेतृत्वाखाली उरण शहर अधिक प्रगत आणि सक्षम बनवण्यासाठी जनता मोठ्या अपेक्षेने पुढे येत आहे. प्रभाग क्रमांक 6मधील बूथ क्रमांक 6 कार्यालयाचे उद्घाटन आणि त्यानंतरचा उत्स्फूर्त प्रचार पाहता या विभागात भाजपची मजबूत पकड असल्याचे चित्र उमटू लागले आहे.